ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे महापुरुष डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा चक्क प्लास्टिकच्या ठिक्यात धूळ खात पडली होती. त्याच पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी आज निषेध व्यक्त करीत हलगी वाजवीत महापुरुष डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे ग्रामपंचायतीच्या दारातच पूजन करण्यात आले. हा विषय संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. मात्र अद्यापही ग्रामपंचायतीने याबाबत कोणताही खुलासा केला नाही.
नेवरीतील मातंग समाज, डी पी I, समतावादी महासंघ तसेच बी जे पीचे अनुसूचित जातीचे प्रदेशाध्यक्ष माननीय संदीप तात्या ठोंबरे, मी स्वतः गणेश माने, तसे आमचे मास्टर आणि नेवरीतील सर्व ग्रामस्थ आणि मातंग समाज गेल्या एक ऑगस्ट पूर्वी सन्मानानं मानानं नेवरी ग्रामपंचायतीमध्ये आपल्या नेवरी या गावातल्या मातंग समाजानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो त्यांना प्रेझेंट केलेला होता एक ऑगस्टला. महापुरुष कुठल्याही जातीचा असला तर तो महापुरुष असतो, परंतु नेवरी ग्रामपंचायतीमधील काही मनुवादी बुद्धीच्या नालायक लोकांनी अण्णाभाऊ साठ्यांचा फोटो लपवून ठेवला होता, काढून टाकलेला होता. आणि अशा मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना किंवा ग्रामसेवक असेल त्याला आणि त्याच्यावर आज आम्ही कडेगाव येथे जाऊन तहसीलदारांना व पोलीस स्टेशनला डीवायएसपीला भेटून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा याची मागणी आम्ही आज करणार आहे. काल निवेदन आम्ही दिलेलं आहे. तरी नेवरी गावातील ग्रामस्थ व सर्वांना आमचं सांगण्यात एक येतं की कुठल्याही जातीचा महापुरुष हा महापुरुष असतो, त्यानं मोठं काम केलेलं असतं. त्याच्या जातीकडे किंवा ह्याच्याकडे बघून त्याचा अवमान करू नये आणि असं कोण जर करत असेल तर तिची खाली मुंडीवर पाय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Bureau report, seven star news.